पानमळा म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी. पानमळा हे नाव आपण कधीतरी ऐकलं असेल, परंतु याच पानमळ्याच्या शेतीतून चांगलं उत्पन्न मिळवता येते. एकदा पानमळ्याची लागवड केल्यानंतर पानमळा अनेक वर्ष चालतो. त्यामुळे पानमळ्याची शेती कशी करावी याची माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या ठिकाणी पानमळा करायचा आहे त्या ठिकाणची जमीन पाण्याचा निचरा करणारी असावी. जमिनीची नांगरणी मोघडणी करून जमिनीत दोन ते अडीच फूट अंतरावर सरी काढून घ्यावी. पानमळ्याच्या मध्यभागी ये जा करण्यासाठी रस्ता ठेवावा, म्हणजेच दोन सरीतील अंतर चार ते पाच फूट ठेवावे, तर बाकी सरीतील अंतर दोन ते अडीच फूट ठेवावे. काढलेल्या बेडवर शेणखत एका गुंठ्याला एक ट्रॅक्टर याप्रमाणे टाकावे. त्यानंतर त्यामध्ये जून महिन्यात दीड ते दोन फूट अंतरावर एका रेषेत बेडवर शेवग्याची लागवड करावी. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात म्हणजेच नव्वद दिवसांनी पानवेलीच्या रोपांची शेवग्याच्या बुडख्याजवळ तीन डोळ्यांचे रोप सहा इंच जमिनीत भात रोपाप्रमाणे लावावे. एका गुंठ्यात जवळपास साडेतीनशेच्या आसपास रोपांची लागवड होते. प्रतिरोप आठ ते दहा ते बारा रुपयांचा खर्च येतो. जर तुम्ही पॉलीहाऊसमध्ये किंवा शेडनेटमध्ये पानमळ्याची लागवड करणार असाल तर तुम्ही दहा फूट उंचीच्या शेवग्याच्या काठीचा पानवेलीला आधार देऊ शकता. परंतु तुमच्याकडे पॉलीहाऊस किंवा शेडनेट नसेल, तुम्हाला पानमळ्याची शेती करायची असेल तर तुम्ही शेवग्याच्या झाडांची लागवड करून पानमळ्याची शेती करू शकता. तर शक्यतो गावरान पानांच्या रोपांची लागवड करावी, जी रोगाला किंवा प्रतिकूल परिस्थितीला कणखर असतात. तर गावरान पाने चवीला थोडीशी तिखट आणि गावरान पानांना चांगली मागणी देखील असते, त्यामुळे गावरान पानांच्या रोपांचीच लागवड करून घ्यावी. गरजेनुसार ठिबक सिंचनाच्या सहाय्याने किंवा पाट पाण्याने सरीतून पाणी द्यावे. रोपांच्या लागवडीनंतर पानमळ्याभोवती सरी काढून त्यामध्ये सुपर नेपियर किंवा उंच वाढणाऱ्या गवताची लागवड करावी. त्याचबरोबर पाच ते सात फूट अंतरापर्यंत शेडनेटचे कंपाऊंड करून घ्यावे, जेणेकरून पानमळ्याला वेगाचा वारा लागणार नाही. पानमळ्याभोवती गवताची लागवड केल्याने आणि शेडनेट बांधल्याने वेगाचा वारा थोपवला जातो. त्याचबरोबर पानमळ्याला उन्हाचा त्रास होत नाही. पानमळ्याची वेली हळूहळू वाढू लागल्यानंतर ही वेली लव्हाळ्याने शेवग्याच्या झाडाला किंवा काठीला बांधून घ्यावी. जशी जशी वाढ होईल तशी तशी वेली लव्हाळ्याच्या सहाय्याने बांधून घ्यावी.
रोपांच्या लागवडीपासून आठ महिन्यानंतर पाने तोडणीला येतात. पाने तोडणीला आल्यानंतर पानांची तोडणी करून पाने बाजारात विक्रीसाठी न्यावीत. वर्षातून एक ते दोन वेळेस शेणखत किंवा रासायनिक खत टाकून खोडाला माती टाकावी. शक्यतो पाने फवारण्याची गरज पडत नाहीत, परंतु पानमळ्यात मूळकूज, मर यासारखे रोग येऊ शकतात. प्रामुख्याने बागेतील तणांचे व्यवस्थापन करावे, बाग स्वच्छ ठेवावी, बागेला वेळेवर पाणी द्यावे आणि पानांची वेळेवर तोडणी करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला चांगल्या आर्थिक उत्पन्न मिळवता येऊ शकते. पानांच्या एका कवडीला शंभर ते दीडशे रुपयांपर्यंतचा दर मिळतो, त्यामुळे चांगले आर्थिक उत्पन्न मिळवता येते. भूम तालुक्यातील दरेवाडी येथील एका शेतकऱ्याने पाच गुंठ्यात साडेतीन लाख रुपयांचे उत्पन्न मिळवले. खर्च वजा जाता त्यांना वर्षाकाठी दीड लाख रुपयांचे उत्पन्न शिल्लक राहते. त्यामुळे निश्चितच पानमळ्याची लागवड करायची असेल तर बाजारपेठेचाही अनुभव घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आमच्या सक्सेस कट्टाला हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.